गावागावात विकासाची चाके फिरायला सुरुवात झाली आहे आणि त्यातला एक महत्वाचा टप्पा म्हणजे धावडा गोद्री मार्गावर सुरू झालेली जामनेर बुलढाणा बस सेवा गेल्या अनेक दिवसांपासून गावकऱ्यांची असलेली मागणी अखेर पूर्ण झाली आहे ग्रामस्थांनी स्वतः स्वागत केलेली बस आणि चालक वाहनांचा जल्लोषात झालेला सत्कार जामनेर आगारातर्फे नऊ ऑक्टोबर पासून धावडा ग्रोमी मार्गे जामनेर बुलढाणा बस सेवा सुरू करण्यात आली आहे ही सेवा प्रवाशांसह पर्यटकांसाठी दिलासदायक ठरली आहे गेल्या अनेक दिवसांपासून धावडा फतेपूर गोद्री वाकडी शहापूर बिजोरा भोरखेडा अशा गावातील नागरिकांनी बस सेवेची मागणी केली होती त्यांची दखल घेत अखेर प्रशासनाने बस सेवा सुरू केली आहे या मार्गावर असलेले डालकीची धार हे वन विभागाने विकसित केलेले प्रसिद्ध पर्यटन स्थळ असल्याने आता पर्यटकांसाठी प्रवास अधिक सोयीचा झालाय दोन वर्षांपूर्वी झालेल्या बंजारा महाकुंभ मेळाव्यानंतर धावडा फतेपूर मार्गाचे डांबरीकरण झाले होते परंतु सार्वजनिक वाहतुकी अभावी प्रवाशांना खासगी वाहनांवर अवलंबून राहावे लागत होते या समस्येवर तोडगा काढत जामने आगार ना प्रमुख नाईक यांच्या पुढाकाराने बस सेवा सुरू करण्यात आली आहे धावडा गावात बसचे आगमन होताच ग्रामस्थांनी जल्लोष केला फुलांच्या हारांनी आणि पुष्पगुच्छांनी चालक आणि वाहकांचा सत्कार करण्यात आला यावेळी ग्रामपंचायत सदस्यांसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. आज कोणती गाडी चालू केली तुम्ही आज सर्वांना धावडा आणि जामनेर फतिपूर गोत्री या सर्व लोकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे की आज जामनेर गोद्री फतेहपूर मार्गे बुलढाणा ही बस चालू झालेली आहे तरी तिकडचे गिरीश भाऊ महाजन आणि तिथले सगळे एस टी कर्मचारी यांच्या सर्वांचे अतिशय आम्ही आभार मानतो तसे धावड्यातील सगळं युवक मंडळी हे सुद्धा फार खूप झालेले आहे आणि ही गाडी सतत नेहमी चालू राह अशी सर्व गावकऱ्यांची अपेक्षा आहे आणि पुन्हा नंतरच आम्ही पुन्हा रिक्वेस्ट विनंती केलेली आहे की मुक्ताईनगर सुद्धा एक चालू होण्याच्या मार्गावर आहे तरी धावडावाशी आणि गोद्री इकडचे फतेहपूर हे सगळ्या लोकांसाठी ही गाडी सुरळीत चालू व्हाव आणि एस टी कर्मचारी आमचे दोन्ही बंधू यांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी गाडी सदोधीत चालू ठेवावं अशी एवढी सर्व गावकऱ्यांमार्फत या गाडीची अपेक्षा आहे जनतेला या परिसरातील जनतेला काय फायदा होणार आहे या रस्त्यामुळे आणि काय एक पर्यटन स्थळ म्हणून त्यासाठी काय फायदा या गाडी सर्वांसाठी सा। आनंदाची बातमी की मध्यंतरी गोदरीच्यावर डालकी धबधबा म्हणून तो पर्यटन आहे आणि हे जो मध्यंतरीचा रस्ता आहे हा यांची फार अडचण होत होती तरी दोन तीन वेळेत जर ही गाडी चालू झाली तर सर्वांसाठी आनंदाची बातमी राहील एवढंच सांगू इच्छितो बाजारपेठेला सर्वांसाठी फार फार फायदा होणार आहे आहे म्हणजे मराठवाडा विदर्भ विदर्भ आणि आणि जोडणारा मोठा रस्ता हा। मार्गे ये मार्गे येणारी गाडी टच ही सेवा सुरू झाल्याने मराठवाडा खानदेश आणि विदर्भातील प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय शिवना धावडा हे मिरची तसेच मोठी बाजारपेठेचे गाव आहे या गावांना जोडण्यासाठी ही बस फार किती फेऱ्या करणार आहेत सध्या बस सध्या तरी आता या बसची एकच फेरी समजा काय वेळ आहे तिचा कसा वेळ आहे टायमिंग सकाळ संध्याकाळ जामनेरून सकाळी साडेआठ वाजता ही बस निघणार आहे आणि बुलढाण्याला ती जवळजवळ समजा पावणे अकरा पर्यंत पोहोचते तर बुलढाण्याहून तिचा टाइम समजा अकरा वाजता बुलढाण्याहून निघेल ती गाडी रिटर्नसाठी यानंतर जरा या बसचा सम जर धावडा गोद्री मार्गावर सुरू झालेली ही बस सेवा म्हणजे गावागावात विकासाचे नवीन दार उघडण्याची सुरुवातच म्हणावी लागेल ग्रामस्थांच्या आनंदोत्सवातून हे स्पष्ट दिसून आलं की लोकांची मागणी प्रशासनाची दखल आणि विकासाची नवी दिशा आहे